नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेत एकावन्न लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले तर जाणून घेऊया.
namo Shetkari महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल. मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला namo Shetkari महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांच्या एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.